हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आता बघा, व्हिडिओची सुरुवात इथून मी व्यायामापासून करते. तुम्ही थंबनेलवर पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. बघा, अशक्तपणा आलाय, अंग जड पडलंय, सतत कंटाळा येतोय, झोपावंसं वाटतंय, काम करायला उत्साह राहत नाही, स्वतःचा आवरायला देखील आपल्याला उत्साह राहत नाही, असं वाटतं की झोपूनच राहावं. सेम मलाही असंच होत होतं. परंतु आता आजारी असल्यावर तर ह्या गोष्टी होतातच, परंतु आजारी नसताना सुद्धा हे पावसाळी वातावरणामध्ये असं आपल्याला बऱ्याच जणींना होत असतं. मग अशा वेळेला काय करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच की मी स्वतःला म्हणजे स्वतःमध्ये कसे सकारात्मक बदल करते. तसेच बघा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला होतात, अशक्तपणा किंवा अंग जड पडणं, कंटाळा येणं, झोप येणं, काम करायला उत्साह राहत राहत नाही. मग अशा वेळेला काय करायचं, तर आपण बघा मस्त घरामध्ये छान सॉन्ग लावायचे, देवाचे लावू शकता किंवा तुम्ही बॉलिवूडचे कुठलेही हिंदी सॉन्ग लावू शकता तुमच्या आवडीचे. त्यानंतर बघा, घर पहिलं स्वच्छ क्लीन करायचं सकाळी उठल्याबरोबर. तुम्ही पाहिजे तर बसत उठत करा, परंतु करायचं. आणि सकाळी बघा तुम्ही म्हणजे उठल्याबरोबर तुम्ही स्वतःला आरशात पाहून स्वतःशी बोलायचं की मी जे काही चमत्कार होईल दिवसभरामध्ये, जे काही गोष्टी घडतील त्याला मी फेस करायला तयार आहे आणि मी हे करणार, असं तुम्ही मनाशी ठरवून स्वतःला डोळ्यात डोळे घालून असं बघायचं आणि बोलायचं स्वतःशी. आणि सकाळी उठल्याबरोबर बघा तुम्ही थोड्या वेळ का होईना एक दहा मिनटं फक्त मेडिटेशन करा, ओंकार आणि प्राणायाम करा. त्यानंतर तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही सूर्यनमस्कार घालायचे. आता मी सूर्यनमस्कार घातले. आता बघा, ह्या पावसाळी वातावरणामध्ये काहीच खायला पण इच्छा होत नाही, परंतु आपल्याला एनर्जी येण्यासाठी तर ह्या गोष्टी आपण के करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी तुम्ही मेडिटेशन पहिलं थो म्हणजे थोड्या थोडक्यापासून पहिले सु सुरुवात करा. अगदी तुम्ही सूर्यनमस्कार बारा घालायचे तिथे पाच ते सहा घाला किंवा मेडिटेशन करा. त्यानंतर बघा तुम्ही हेल्दी खा. मग आता इथे ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहेत, तर मुलांना पण दिले. आता आपल्याला बघा थकवा जाणवतो, मग आपल्या शरीरात काहीतरी म्हणजे कॅल्शियमची कमतरता असू शकते किंवा रक्त कमी पडतं किंवा हाडं आपली ठिसूळ होतात वाढत्या वयामध्ये. मग त्यावेळेला आपल्याला ह्या एनर्जी येण्यासाठी आपल्याला आहार पण तसा घेणं गरजेचं आहे. त्यामुळे स तुम्ही रात्रीचे बदाम वगैरे, अक्रोड, मनुके असं भिजत घाला आणि ते खा. जर नाही जमलं तर तुम्ही सकाळी घेऊन असं डिशमध्ये सगळ्या मुलांना पण देऊ शकता, घरातल्यांनी सगळ्यांनी खा. किंवा तुम्ही असे मेथी डिंकाचे लाडूही बनवून ठेवू शकता. तर मी आता पावसाळ्यात थंडीत बनवत असते, परंतु आता संपलेले आहेत आणि त्यामुळे आता काही बनवले नाही परत. आणि इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तर मुलांना पण दिले आणि मी पण घेतलेले आहे. तर आपण आपल्या स्वतःच्या मनाला म्हणजे समजवायचं आता बघा आपल्याला जर सतत आपण झोपून राहिलो, एकतर पाऊस एकदम भयान पाऊस पडतोय, दोन ते तीन दिवस झालेले आहेत, तर मग अशा वातावरणामध्ये आपणच घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण ठेवायचं, जेणेकरून मुलांना पण फ्रेश वाटेल आणि आपल्यालाही फ्रेश वाटेल.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. आताच फ्रेश झालेले आहे. तर जवळपास तीन चार दिवस झालं तब्येतच बरी नव्हती, खूप सर्दी वगैरे झालेली आणि बोलायला पण होत नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ काही दोन दिवस आले नाहीत. तर आता इथून पुढे व्हिडिओ रेग्युलर येतील. तर तसेच काही डाएट न करता मी म्हणजे माझं वजन बघा दोन किलो कमी झालेलं आहे. आणि तसेच मी म्हणजे एक्सरसाइज आणि फक्त आहार वगैरे व्यवस्थित घेत होती, परंतु व्हायरल झाल्यामुळे थोडं सर्दी खोकला पण आता झालेला. आणि मी तुम्हाला माझं वजन दाखवते. तर जवळपास माझं वजन फिफ्टी नाईनपर्यंत गेलं होतं आणि आता माझं तब्बल फिफ्टी सेवन वेट झालेलं आहे. आणि खरंच मला खूप छान वाटतंय, कारण मला फिफ्टी सिक्स ते fifty five fifty six weight करायचा आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर बघा माझं एका आठवड्यामध्ये एक ते दीड किलो वजन कमी झालेलं आहे. तर आता मी म्हणजे ते मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करेलच. आणि तसेच बघा आता इथे स्वामींचे मी मंत्र वगैरे लावलेले आहेत टी व्हीला आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर आता मुलांना मी ड्रायफ्रूट्स दिले आणि मीही खाल्लेले आहेत. तर तेवढीच एनर्जी येते आणि सकाळी सकाळी आपण असं खाणं गरजेचं आहे, म्हणजे एकदम रिकामं पोट पण ठेवायचं नाही आणि थोडंफार एक्सरसाइज वगैरे करते त्यामुळे खातच असते. तर आता फ्रेश झाली, फ्रेश झाल्यानंतर आता बघा पाऊस एवढा येतोय, तर मग आता इथे खिडक्यांमध्येच मी टॉवेल टाकत आहेत. आणि त्यानंतर आता बघा मुलांना पण म्हणजे स्कूल तर आहेच आहे, परंतु जावं तर लागणारच आहे, कारण पाऊस एवढा येतोय ना बाहेर की दो दोन ते तीन दिवस झाले अगदी मुसळधार पाऊस चालू आहे. सकाळी सरांना टिफिन वगैरे बनवून दिला, त्यानंतर मृदुलने देवपूजा वगैरे केलेली आहे आणि मुलंही अल्टरनेट देवपूजा करतात. तर आता इथे मी सकाळी दोन बदाम, एक अंजीर आणि काजू असं खाल्लं होतं. आता त्यानंतर बघा इथे मुलांना स्कूलला जाण्या अगोदर म्हटलं ओट्स करावा, तर सरांना आणि मुलांना भाजी पोळी केलेली आहे, परंतु नाश्त्याला इथे मी ओट्स बनवत आहे. असं अदलून बदलून आपण हेल्दी घरामध्ये बनवलेलंच खायचं आहे. तर मी जवळपास आता बघा एक दोन आठवडे झाले मी असंच ओट्स वगैरे घेतले, कुठे ड्रायफ्रूट्स किंवा कॉर्न, असं म्हणजे छोट्या भुकेसाठी आपण असं काही ना काही हेल्दी खाल्लं ना की ते डायजेस्ट पण होतं आणि वजन पण वाढत नाही आणि आपल्याला शरीराला एनर्जी पण येते. तर त्याची आपल्याला गरज असते एनर्जीची, त्यामुळे आपण कॅल्शियम प्रोटीनयुक्त असा आहार घेणं गरजेचं आहे. मोड आलेले कडधान्य वगैरे, तर याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं, मसाला ओट्स आणून ठेवत असते.
मग असं मुलांना मी कधी छोट्या भुकेसाठी असं पटकन करून अगदी दोन मिनटामध्ये मॅगीपेक्षाही कमी वेळात होतं ते. तर इथे आमच्या तिघांना मी घेतलेलं आहे. तर आता हे हे मुलं खाऊन स्कूलला जातील आणि भाजी पोळी टिफिनला घेऊन जातील. मग त्यांना असं वेगवेगळं मी देत असते आणि मी पण घेते. आता थोडंसं म्हणजे अजूनही तोंडाला चव वगैरे नाही आहे, त्यामुळे मग असं थोडं थोडं करून खात असते. आता त्यानंतर बघा इथे म्हणजे आपल्याला जी डोळ्यांना बघायला सवय झालेली असते ना, तर मग ते केल्याबिगर राहत नाही. तर आता इथे देवाची भांडी वगैरे साफ करून घेतली. किचनमध्ये भा भांडी जी बेसिंगमध्ये पडलेली ती लगेच क्लीन करून घेत असते. आणि आपण जरी घरात असलो ना तरी बघा स्वतःच्या मनालाच आपण उभारी द्यायची, थोडंसं स्वतःला फ्रेश करायचं. आता मला बरं नव्हतं पण तरी पण मी असं आंघोळ वगैरे केली की परफ्यूम वगैरे मारणं किंवा छान लिप बाम किंवा मग एखादी आपली लाईटली रोजची अशी लिपस्टिक मी लावत असते, मला आवडते. आणि आपण स्वतःसाठीच आपण तयार व्हायचं, आपण स्वतःला स्वतःवर पहिलं प्रेम करायचं. कारण इथे कसं आहे, कोणाचं कोणाला पडलेलं नसतं आणि कोणाला कोणाचं घेणं देणं नसतं. त्यामुळे आपण आपला स्वतःचा पहिला विचार करायचा, फॅमिलीचा विचार करायचा, आपलं मन साफ ठेवायचं, मन निर्मळ मनाने राहायचं आणि आपण आपल्या कामावर फोकस करायचा. तर आता बघा ही रेग्युलरची कामं केल्याबिगर काय आपल्याला चैन देत नाही. तर मग आता इथे मी हे केलेलं आहे, तांब्या पितळेची सगळी भांडी मी क्लीन केली. त्यानंतर बघा इथे कपडे वगैरे राहिलेली होती दोन दिवसाची, तर मग आता ही वरती स्टँडवर काही टाकले, काही इकडे टाकलेली आहे. तर पाऊस सर असं सरळ आला तर गॅलरीत लागत नाही आणि असं तिरका आला ना हवेने तर मग कपड्यांना लागतो. त्यामुळे मग मी आता थोड्या वेळ कपडे ठेवणार आणि नंतर मग पुन्हा मग मी वरती स्टँडवर टाकणार आहे, म्हणजे मग पा दोन दिवसामध्ये सुकून जातात कपडे. तर आता इथे थोडंसं डोकं पण जड झालं होतं, त्यामुळे मग चष्मा वगैरे लावला. चष्मा आहे मला लांबचा आहे, परंतु मी रेग्युलर असा घालत नाही, कधी वाचताना वगैरे असं मशीन काम करतानाच मी चष्मा वापरते. तर आज थोडंसं डोकं जड झालं होतं, त्यामुळे सर बोलले तू चष्मा रेग्युलर वापरत जा. तर मग मी ते चष्मा लावला आहे. दळण आज पीठ संपलं होतं, त्यामुळे सकाळीच मी दळण लावलेलं होतं. तर गव्हाचं मी थोडं जास्तीचं दळून ठेवत असते, म्हणजे मग एकदा गिरणी पुसून ठेवली ना की मग काही टेन्शन नसतं. तर ज्वारीचं पीठ शिल्लक होतं, त्यामुळे गव्हाचं पीठ इथे लावलं. तर असं आपण गृहिणींनी बघा म्हणजे जेव्हा आपल्याला कधी असं नैराश्य येतं किंवा पावसाळी वातावरणामध्ये करमत नाही, काही कामं सुचत नाही, तर मग अशी आपण घरातल्या घरात आपण अशी काही ना काही कामं सुचवू शकतो आणि आपल्या मनाला आपण असं समजावून आपण स्वतःला फ्रेश करून तेवढंच आपण घरातली एक्स्ट्राची कामं पण होतात आपले आणि आपल्याला एक मनाला खूप मोठं समाधान मिळतं. तर आता दळण वगैरे झालं, कपडे वगैरे सगळं रेग्युलरची कामं आवरून घेतली, घरामध्ये कापूरदाणी लावायची म्हणजे छान फ्रेश वाटतं, छान सॉन्ग लावायचे देवाचे किंवा आवडीचे सॉन्ग, मुलांबरोबर टा टाईम स्पेंड करा तुम्ही किंवा देवाचं नामस्मरण करा. तर असं हे पावसाळी वातावरणामध्ये मी करत असते आणि ह्या सवयी जर तुम्हाला असेल तर बघा कधीच नैराश्य येणार नाही आणि सतत थकवा पण जाणवणार नाही आपल्याला. आणि जरी थकवा जाणवला ना तर काय करायचं की अगदी म्हणजे बघा काही ना काही प्रोटीनयुक्त, एनर्जीयुक्त खायचं. तुम्ही मोड आलेले कडधान्य किंवा चणे असतात ना गावठी चणे, त्यांना पण आपण भिजत घालून असं मोड आणून खायचं, त्याने पण खूप सारी एनर्जी येते. चणा चटपट म्हणतो ना तसं करायचं किंवा ओट्स करायचे, कधी तांदळाचा डोसा वगैरे करायचं. मुलांना पण वेगवेगळं असलं ना की मग मुलं पण हेल्दी राहतात आणि त्यांना पण असं आहारातून सगळं काही घटक मिळतात. तर आता बघा ही गिरणी आहे ना, ही पूर्ण डिटेल अशी मला पुसावा लागते आणि हे पातं वगैरे सगळं मी हे ब्रशने साफ करून एका कॉटनच्या फडक्याने सर्वात शेवटी पुसून स्वच्छ क्लीन करून ठेवते. म्हणजे आळई, झुरळं वगैरे जाळी काही लागत नाही आणि गिरणी पण आतून क्लीन राहते. तर ही जी प्लेट आहे ना, ब्लेड म्हणजे ते गिर गिरणीला इथे खाली लावतात, तर ते सुद्धा मी स्वच्छ साफ करून ठेवत असते. आणि नंतर मग एकदा दळण झालं की अशी क्लीन करून ठेवली की मग नेक्स्ट टाईम मग पुन्हा मग तशीच असं मी दळण झाल्यानंतर क्लीन करून ठेवत असते. तर आता दळणं वगैरे झाली, डब्यांमध्ये वगैरे स्वच्छ पिठं भरून ठेवली आणि किचन वगैरे आता सगळं आवरलं. जवळपास बघा इथे मला दुपार झालेली आहे. म्हणजे ही दुपारच्या वेळामध्ये मी अशी राहून राहून कामं करते, म्हणजे आराम पण करते असं नाही आहे आता, कारण तब्येत बिघडलेली होती माझी मागच्या आठवड्यामध्ये आणि थोडं बरं वाटायला लागलं तर आपण जास्तीचं परत काम काढलं तर पुन्हा आपल्याशिवाय कोण करायला नसतं, त्यामुळे मग आजारी परत पडण्यापेक्षा थोडासा आराम करायचा आणि थोडं पुन्हा कामं करायची. तर मग मी असंच करते, थोड्या वेळ टी व्ही बघितला, दळण वगैरे लावलं, मग नंतर थोडंसं हे डबे वगैरे जे चिकट झालेले होते एक दोन, आता मागच्या आठवड्यामध्ये मी क्लीन केलेलेच होते, परंतु काय होतं पिठाचे डबे वगैरे हात लागतात आपले, त्यामुळे मग ते क्लीन करून असं मी स्वच्छ सुकवून मग मी त्यामध्ये सामान भरून ठेवत असते. आणि मग जास्तीचा पसारा पण होत नाही, चिकट वगैरे होत नाही डबे, आणि दिसायलाही पण नेहमी किचन आपलं स्वच्छ राहतं, स्वच्छ दिसतं आणि आपल्यालाही फ्रेश वाटतं. तर असं हे पावसाळी वातावरणामध्ये स्वतःला, घराला आपण असं फ्रेश ठेवणं गरजेचं आहे. आता बघा पूर्ण क्लीन माझं किचन आवरून झालेलं आहे आणि आवरल्यानंतर पूर्ण असं दिसतं बघा. रोजचं सेटअप माझा असाच असतो आणि ते केल्याबिगर मला चैन देत नाही, कारण जिथली वस्तू तिथं जागेवर आता प्रत्येक वस्तूला परफेक्ट अशी जागा झालेली आहे, त्यामुळे जिथली वस्तू तिथं गेली ना की अगदी पसारा पण राहा दिसत नाही आणि अगदी क्लीन घर दिसतं. मग हॉल असू द्या, किचन असू द्या, बेडरूम, घर छोटं असू किंवा मोठं असू, ते जर टापटीप स्वच्छ आपण आवरलं, स्वच्छ ठेवलं तर नेहमीच बघा स्वच्छ राहतं आणि तिथे लक्ष्मी वास करते. तर असं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्याच मनाला समजवायचं, म्हणजे अशक्तपणा पण जातो आहार व्यवस्थित घेतला तर, आणि सतत कामात बिझी राहिलं तर बघा आपल्याला कंटाळवाणं वाटत नाही. मन आपलं नेहमी कामात व्यस्त असलं ना तर डोक्यात नको ते विचार येत नाहीत आणि नेहमी आपण फ्रेश राहतो. आणि दुपारच्या वेळामध्ये थोडंसं तुम्ही झोपू शकता, परंतु अगदी दहा पंधरा वीस मिनिटं झोप काढायची एक आराम म्हणून. जास्त वेळ झोपलं तर वजन पण वाढतं आणि मग आणखीन आपल्याला स्थूलपणा वाढतो आपला आणि आणखीन जडजड वाटतं अंग आपलं, त्यामुळे जास्ती झोप घ्यायची नाही, प्रमाणापेक्षा जास्त झोपायचं नाही आहे. तर अशा या सवयी जर तुम्ही केल्या तर नेहमीच बघा तुम्ही असं नेहमी फ्रेश राहाल आणि ॲक्टिव्ह राहाल. तर आता इथे दुपारच्या वेळामध्ये मी बघा कॉफीचा फेस वॉश वापरत असते आणि कॉफीचं प्रॉडक्ट खरंच खूप चांगलं आहे, माझ्या स्किनला सूट होतं, त्यामुळे मी कॉफीचंच प्रॉडक्ट वापरते. म्हणजे फेस वॉश आणि घरचाच मी फेस पॅक करत असते, कॉफीचा पॅक. तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेलाच आहे, तर तुम्ही पण केला तर खूप बेस्ट आहे, ऑल स्किनसाठी आहे बघा. तर आता इथे फेस वॉशने मी चेहरा धुते. असं दुपारच्या वेळामध्ये दोन ते तीन वेळा आपण पाणी मारायचं. जरी पावसाळा असेल तरी पण आपण दिवसभरात तीन ते चार वेळा चेहरा धुवायचा, कारण डस्ट असते चेहऱ्यावर, धूळ वगैरे बसलेले असतात आणि चेहरा पण मग आपला काळसर पडतो. त्यामुळे आपण नेहमी स्वच्छ चेहरा ठेवला ना तर चेहऱ्यावरचं तेल ऑइल कमी होतं आणि चेहरा छान ग्लो शाईन करतो. आणि नेहमी बघा वाढत्या वयामध्ये लूज लटकती स्किन झालेली ती टाईट होण्यास मदत होते. अगदी ह्या गोष्टी आपण पहिल्यापासूनच फॉलो करायच्या आहेत. आपण काय करतो, वेळ निघून गेल्यानंतर मग आपण त्या गोष्टीकडे लक्ष देतो, त्यामुळे वेळेच्या आधीच ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर स्वतःला कधी तयारी कधीतरी आपण असं तयार पण करायचं, कधीतरी म्हणण्यापेक्षा रोजच करायचं, छान वाटतं, फ्रेश वाटतं. एखादा परफ्यूम मारायचा, कारण ह्या पावसाळी वातावरणामध्ये स्वतःला फ्रेश वाटतं. परफ्यूम मारायचा, छान स्वतःला तयार करायचं, एखादा लिप बाम किंवा एखादी छान लाईटली लाईट अशी लिपस्टिक स्वतःसाठी ठेवायची. तर पाऊस बघा किती पडतोय, खूप पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस पडतोय. इथे गॅलरीतनं काही एवढं दिसत नाहीये, परंतु बाहेर एवढा पाऊस पडतोय ना, दोन दिवस झाले तर कपडे पण देखील सुकत नाहीयेत. आणि त्यानंतर बघा आता इथे मी कॉफी पॅक केलेला आहे. तर ॲक्च्युली काय झालं की मी म्हणजे नॅचरल आवाज माझा काहीतरी टेक्निकल इश्यू झाल्यामुळे नॅचरल आवाज काही येतच नाही आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी इथे आवाज लावत आहे. तर आता बघा मी मध घेतलेली आहे एक चमचा आणि त्यामध्ये एक कॉफी पाऊच छोटंसं टाकलेलं आहे. तर ते मी मिक्स केलं त्याच्यामध्ये आणि लावण्या अगोदर चेहरा स्वच्छ साध्या पाण्याने धुवायचा. तर मी आता चेहरा धुवून घेतला आणि त्यामध्ये ते मिक्स करून मध मध आणि कॉफी एकत्र मिक्स करायचे आणि ते स्किनला लावायचं. तर पूर्ण तुम्ही डोळ्यांच्या वरती खाली लावलं तरी साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. पंधरा मिनटं ठेवायचं आणि हलक्या हाताने मसाज करून चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. याने एक प्रकारचं स्क्रब होतं, स्किनवरचे आपले जे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असतात ते रिमूव्ह होतात, स्किन खूप छान टाईट राहते. आठवड्यातून एकदा तुम्ही हा फेस पॅक लावला ना तर बघा खूप फरक पडेल. म्हणजे मला स्वतःला फरक पडलेला आहे. म्हणजे वांग किंवा छोटे छोटे बघा पिगमेंटेशनचे आपले स्पॉट्स असतात किंवा डार्क सर्कलसुद्धा माझ्या हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत. आता तुम्हाला माहीतच आहे जुळी मुलं, त्यामुळे जागरण झाल्यामुळे माझे डार्क सर्कल्स खूप मध्यंतर वाढले होते. तर मी हळूहळू असंच घरगुती उपाय करून ते कमी झालेले आहेत. आणि स्वतःला असं आपण पॅम्पर करायचं घरच्या घरी, असं नाही आहे की महागड्या वस्तू वापरायच्या किंवा पार्लरमध्ये जायचं.
घरीसुद्धा तुम्ही स्वतःला छान ठेवू शकता हाऊसवाईफ असेल तर. अगदी तुम्ही जे ड्रेसिंग कराल तर तुम्हाला कम्फर्ट असे तुम्ही घरच्या घरी कपडे वेअर केले तर त्यामध्ये पण तुमचा छान लुक दिसेल. आणि नेहमी कपडे वेअर करताना प्रेस करूनच करत घालत जा, तर खूप छान म्हणजे आपला लुक दिसतो. आणि आपण स्वतःकडे पाहिलं ना तर बघा एक वेगळंच आपल्याला एनर्जी येते. तर आता पंधरा मिनटं झाले, फेस पॅक बघा सुकलेला आहे. तर मी आता स्वच्छ साध्या पाण्याने धुवून घेते. तर साध्या पाण्यानेच धुवायचा आहे चेहरा आणि धुताना असा हलक्या हाताने मसाज करायचा. चेहऱ्यावरचे जे काय बघा पिंपल्स वगैरे छोटे छोटे बिया वगैरे असतात बघा चेहऱ्यावर व्हाईट किंवा व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्स असतात नाकाच्या इथे, तर ते सगळे रिमूव्ह होतात. असं चोळून म्हणजे हलक्या हाताने चोळायचं, जास्त असं रगडायचं नाही आहे चेहरा. चेहऱ्याला नाजूक हातानेच आपल्याला जपायचं आहे. तसेच एक सॉफ्ट नॅपकिन वापरायचं आहे आपल्याला चेहऱ्यासाठी, कारण आपण बघा असा खूप जर चरचरीत टॉवेल वगैरे आपण जर वापरला जाडसर तर मग रॅशेस वगैरे पडू शकतात. स्किनला स्किन नाजूक असते चेहऱ्याची, त्यामुळे चेहऱ्याला तुम्ही असं हळूवारच जपायचं आहे. आणि वाढत्या वयामध्ये जर अशी काळजी घेतली तर स्किन पण छान राहते, आपण स्वतः पण छान राहतो. तर आता बघा मी चेहरा वॉश केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघा खूप फरक पडतो, अगदी सॉफ्ट सॉफ्ट आपल्याला स्वतःलाच फ्रेश जाणवतं. आणि असं जर पावसाळी वातावरणामध्ये बघा आपण स्वतःला फ्रेश ठेवलं ना तर आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते. आपण जेव्हा स्वतःला आरशात बघतो आणि जी एक आपल्या डोळ्यासमोर जी एक आपली प्रतिमा असते तर तसं जर आपण दिसलो ना की खरंच खूप छान वाटतं आणि एक वेग वेगळीच एनर्जी आपल्यामध्ये येते. तर असं बघा मी असं एक लाईटली छोटीशी माझी डेलीची लिपस्टिक असते, मी फक्त लिपस्टिक आणि टिकलीच लावत असते आणि फक्त बाहेर जाताना सनस्क्रीन वापरते. आणि असा एखादा वर्षातून तुम्ही हेअरकट करा, त्याने खूप छान वाटतं आपल्याला, म्हणजे लुक जरा थोडासा चेंज झाला तर. आणि घरामध्ये असे तुम्ही कुर्तीज वगैरे वेअर करायचे. आता थंडी असल्यामुळे मी श्रग वापरते, तर असे श्रग वगैरे सुद्धा ऑनलाईन छान मिळतात, तर असं तुम्ही वापरू शकता. तर आता फ्रेंड्स बघा फेस पॅक लावला आणि चेहरा छान साध्या पाण्याने धुतलेला आहे, तर फ्रेश झाली थोडी. तर तुम्ही माझा चेहरा बघू शकता, खूप छान वाटतं, स्वतःला फ्रेश फील होत आहे आणि मला खूप बरं वाटतंय. तर मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की एवढ्या दिवस मी आजारी पहिल्यांदा पडली आणि त्यानंतर मी स्वतःला अशा पद्धतीने फ्रेश केलेलं आहे. तर आता बघा मी म्हणजे नेल्स मला खूप वाढवलेले आवडतात, परंतु काय होतं ते कामामध्ये तुटून जातात आणि आता त्यांना छान असं नेल पेंट लावते, तर कारण नेल पेंट गेली की खराब होतात बघा, खराब दिसतात. तर हे जे नेल पेंट रिमूव्हर आहे ना, तर हे लिक्विड हे खूप बेस्ट आहे. म्हणजे कॉस्मेटिक शॉपमध्ये मी होलसेल शॉपमधून घेतलेलं आहे. काही वेळेला डुप्लिकेट मिळतं, तर ते हे जे झाकण आहे ना हे पॅक लावायचं, हे कधीच म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला काढायचं आहे ना तर असं थोडंसं कॉटनवर काढून घ्यायचं आहे बघा.
तर हे बघा, हे झाकण जे काढलं ना तर अगदी थोडंसं पटकन घ्यायचं आणि पटकन झाकण लावून घ्यायचं. काही वेळेला काय होतं की ते त्याच्यामध्ये हवा गेली ना की ते आपोआप म्हणजे असं उडून जातं, कमी होतं ते. तर असं पॅक झाकण लावायचं हे बघा. आणि बरेच दिवस जातं ही बॉटल आणली तर खूप दिवस झालेले आणलेले. तर मला आवडतं नेल पेंट लावायला वगैरे. असं आपण गृहिणींनी असं म्हणजे स्वतःला घरी जरी असेल तरी असं टापटीप वगैरे छान ठेवलं ना की आपल्याला स्वतःला बघायला छान वाटतं. स्वतःसाठी आपण तयार व्हायचं, कोणासाठी नाही तर आपण स्वतःसाठी तयार व्हायचं. आणि असं मी दुपारच्या वेळामध्ये मग मी ही जी कामं राहिलेली करून घेते, म्हणजे प्रेस करायचं किंवा स्वतःला छान पॅम्पर करायचं, फेस पॅक लावायचं किंवा नेल आर्ट. आता घरच्या घरीच मी नेल्स कट करून असं शेप देते आणि मला आवडतात नेल्स वाढवायला. तर आपणच स्वतःची काळजी घ्यायची, स्वतःला छान फ्रेश ठेवायचं, जसं घराला ठेवतो तसं आपण स्वतःला पण ठेवायचं. काही वेळेला काय होतं की आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि आपण घरातलीच कामं आवरत बसतो आणि कधी कधी मग वेळ निघून जाते आणि आपलं वजन पण वाढतं, मग पुन्हा आपल्याला काही करायला असं मन लागत नाही. त्यामुळे आपण पहिल्यापासूनच असं आपण स्वतःला छान पॅम्पर करायचं. आणि असं नाही आहे की पार्लरमध्ये जाऊनच जास्त खर्च करायचा किंवा महागडे प्रॉडक्ट वापरायचे, अगदी घरच्या साहित्यामध्ये पण तुम्ही छान स्वतःला पॅम्पर करू शकता. आणि एक दोन मिनिटांनी मी नेल पेंट लावणार आहे. तर लगेच निघतं, हे बघा लगेच निघालेलं आहे. खूप छान क्लीन हात होतात. तर असं एक छानशी तुम्ही नेल पेंट लावा. पुन्हा बघा आता आईने मला मेहंदीचा कोन दिलेला, तर मी आता बसली आहे तर मेहंदीसुद्धा काढायचं मन करतंय माझं. तर असं काही ना काही बघा आपण जर म्हणजे सुचवलं तर आपलं मन कशात ना कशात रमून जातं आणि घर पण नीटनेटकं राहतं. तर असं घर तुम्ही घरातले छोटे छोटे ड्रॉवर आवरायला काढा किंवा study table, dressing table, wardrobe, घरा वॉलड्रॉपमधले कपडे वगैरे तुम्ही घड्या छान करा, तुमचे ड्रेस प्रेस करा रिकाम्या वेळामध्ये. अशा भरपूर साऱ्या गोष्टी घ करण्यासारख्या असतात. परंतु आपण काय करतो की उगाच नको ते विचार डोक्यात घेतो आणि त्या ज्या गोष्टीतून आउटपुट काही निघत नाही त्या गोष्टींमध्येच आपण गुरफटत जातो आणि मग पुन्हा डिस्टर्ब होऊन आपण डिप्रेशनमध्ये जातो. तर हे याच्यातून काहीच आपल्याला फायदा नाही किंवा काहीच आउटपुट निघत नाही. तर त्या गोष्टी आपण कशाला आपल्या डोक्यामध्ये घ्यायच्या. तर आपण नेहमी आपल्या कामाकडे फोकस करायचं आणि असं काही ना काही कशात ना कशात मन रमवत चला. तर मी आता बघा म्हणजे घर वगैरे क्लीन तर केलेलंच आहे, आता श्रावण लागलेला, त्यानंतर एक एक रूम करून मुलांचं स्टडी टेबल किंवा आमचं स्टडी टेबल, पुन्हा वॉर्डरोब असं एक एक मी आवरत गेली. आणि आता सगळं घरातली टोटली कामं वगैरे अशी माझी होतातच. तर मग असं दुपारच्या वेळात मी करते. तर आता बघा इथे स्टडी टेबलवर मुलांनी पण इथे टाइम टेबल लिहिलेलं आहे त्यांचं आणि कशा पद्धतीने टाइम टेबल, रोज सकाळी उठायचं, व्यायाम करायचा, नाश्ता, त्यानंतर बघा सगळं त्यांनी इथे टायमिंग सकट लिहिलेलं आहे. तर असा टाइम टेबल असं मुलांनासुद्धा चांगल्या सवयी आपण स्वतः लावायच्या, म्हणजे मुलंसुद्धा हेल्थ कॉन्शियस बनतात. तर त्यांनी असं लावून इथे स्टडी टेबलवर त्यांनी लावलेलं आहे आणि रोज त्या पद्धतीने ते फॉलो करतात. तर असं कापूरदानी वगैरे जाळतात त्यांच्या स्टडी टेबलवर पण मी इथे कापूरदानी ठेवलेली आहे. तर आता इथे सगळं आवरून झालं, संध्याकाळ झालेली आहे बघा, जवळपास आता इथे वाजलेले आहे सात. म्हणजे दुपारच्या वेळामध्ये मी स्वतःला थोडंसं आवरलं, त्यानंतर मग मुलांसोबत वेळ घालवला, मुलं स्कूलमधून आल्यानंतर मग नंतर चहा वगैरे घेतला सर आल्यानंतर, आणि सर वॉकला गेलेले आहेत खाली. तर सरांनी इथे भाजणीचं पॅकेट आणलं होतं, सामानामध्ये लिहिलं होतं. तर मग विचार केला की त्यामध्ये अजून थोडं पीठ मिक्स करावा. तर मी इथे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ त्यामध्ये ॲड केलं. कांदा भरपूर घालायचा, कोथिंबीर भरपूर घालायची, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट घातली, त्यानंतर तीळ घातले, गावठी तीळ दोन चमचे, आणि ओवा असा हातावर क्रश करून टाकायचा, थोडंसं लाल तिखट हळद पावडर टाकायचं कलरसाठी आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे हाताने पहिले मिक्स करायचं. कांद्याला पाणी सुटतं ना, त्यामुळे लगेच पाणी ॲड करायचं नाही आहे, पहिलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यामध्ये लागतनुसार पाणी घालून गोळा तयार करायचा. तर असं वेगवेगळं बनवूनसुद्धा तुम्ही हेल्दी खाऊ शकता, याने सुद्धा वजन मेंटेनमध्ये राहतं. फास्ट फूड खाण्यापेक्षा, बाहेरचं जास्त खाण्यापेक्षा तुम्ही असं घरात बनवून मुलांना द्या. तर आता बघा मी सकाळी ओट्स खाल्ले, त्यानंतर मग सकाळी उठल्या उठल्या म्हणजे व्यायाम केल्यानंतर मी दोन बदाम, एक अंजीर आणि दोन बद काजू असं मी ड्रायफ्रूट्स खाल्ले. त्यानंतर बघा मी ओट्स खाल्ले दहा वाजता आणि दुपारच्या वेळामध्ये भाजी चपाती, एक चपाती आणि भाजी. आणि आता इथे रात्रीचं बघा डिनरला इथे मी फक्त आता थालीपीठं करणार आहे. तर ही प प्रोटीनयुक्त थालीपीठं आहेत भाजणीची, तर खूप हेल्दी आहेत. हे घरीसुद्धा पीठ बनवू बनवू शकता.
तर बघा आता इथे मी प्लॅस्टिकच्या कागदावरच करते, म्हणजे कॉटनचा फडका वगैरे घेत नाही, तर प्लॅस्टिकच्या कागदावर पण अगदी पटकन येतात. थोडं तेल लावायचं. तर आता इथे मी तव्यावर अगदी सोनेरी रंगावर भाजून घेते. खूप छान चवीला लागतात आणि त्यामध्ये तीळ, ओवा वगैरे घातलेला आहे ना त्या, आणि कोथिंबीर आणि कांदा भरपूर घालायचा, म्हणजे चवीने मुलं खातात. आणि सॉसबरोबर किंवा तुम्ही दह्यासोबत किंवा तुम्ही असंही खाऊ शकता, खूप छान चवदार बनतात. तर हे आता मी थालीपीठं करून घेते. रात्रीच्या डिनरला आता हे जेवणामध्ये रात्रीच्या हेच असणार आहे. तर असं वेगवेगळ्या मुलांनासुद्धा ट्राय करून दिलं ना तर मुलंसुद्धा हेल्दी राहतात आणि ते सुद्धा हेल्थ कॉन्शियस बनतात. तर अशा ह्या भरपूर सवयी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, ब्युटी टिप्स दिलेल्या आहेत स्वतःसाठी. तर ह्या नक्की तुम्ही फॉलो करा. बघा खरंच तुम्हाला कधीच थकवा जाणवणार नाही, अशक्तपणा येणार नाही आणि तुम्ही नेहमी फ्रेश राहाल. तर असं हे रुटीन तुम्ही ठेवा आणि काय बदल होतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. शंभर टक्के बदल होईल. असे सकारात्मक बदल आपले स्वतःमध्ये आपण करायचे आणि आपणच आपल्याला स्वतःला घडवायचं. आपलं व्यक्तिमत्व आपण स्वतःच घडवायचं आहे. आपण काही केलं तरी लोकं नावं ठेवतातच. आपण चांगलं केलं किंवा आपल्या हातून काही, आणि चुका ह्या प्रत्येकाकडनं होत असतात, त्यामुळे फार विचार करायचा नाही कुठल्याही गोष्टीचा. फक्त पॉझिटिव्ह राहायचं आणि चांगलंच होणार आहे हीच आपण भावना आपण स्वतःशी ठेवायची आणि आपले कर्म किंवा आपल्या कामावर आपण फोकस करत राहायचा. तर आता माझे थालीपीठं बनवून झालेत, मुलांना खायला दिले आणि मी मी पण इथे जेवायला घेतलेलंच आहे. जेवणामध्ये हेच आहे. तर आता या तुम्ही पण जेवायला. तर इथे सॉस बरोबर घेतलेला आहे. तर माझा व्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.